आपलं गाव, आपलं शिवार. नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत खोपडी मिराशे, तालुका दारव्हा येथे. आपलं गाव आपलं शिवार अंतर्गत आपण प्रगतिशील शेतकरी आणि प्रगतिशील व्यावसायिक यांच्याशी बातचीत करत आहोत. तर आज आपल्यासोबत उपस्थित आहे मिराशे खोपडी येथील सुभाष राठोड. यांनी शेळी पालनाचा व्यवसाय उत्तमरित्या केलेला आहे आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे संपूर्ण शेळी पालन व्यवसाय करीत आहेत आणि मागं आपल्याला शेळ्या सुद्धा दिसत आहे. शेळीचा फार्म किंवा गोट फार्म सुद्धा आपल्याला दिसत आहे. तर काका, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर मी पहिला प्रश्न आपल्याला हे विचारू इच्छितो की शेळी पालनाचा व्यवसाय करण्यासाठी आपल्याला कल्पना कुठून सुचली, संकल्पना कशी आपल्या डोक्यात आली, याविषयी सांगा.
तर सर, मी शेळी पालनाचं म्हणजे कसं आहे की लहानपणापासून आपणच कसं आपल्याकडे शेती वगैरे नव्हती.
जोरानं. हो.
तर आपण रोजमजुरी करायचे आई वडिलाच्या काळामध्ये.
हो.
तर आमच्या गावातील एक मिराशे पाटलाच्या इकडे शेळ्या वगैरे चारण्यासाठी आम्ही मजुरीला जात होतो.
हो. हो.
आणि तेव्हापासून ते शेळ्यामध्ये आपलं कसं की जरासं आपल्याला रुची वाढली.
हो.
तर मग काही दिवसांनी प्रगती होत होत आली.
हो.
मग आम्ही ते रोजमजुरी करणं सोडून दिलं, मग शेती वगैरे केली.
हो, हो.
आता शेती केल्याच्या नंतर मग आता काय शेती थोडी थोडी असल्यामुळं तर आपल्या शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी आपण करायचं बा, असा विचार.
हो. हो.
तर मग आपण असं कृषी विद्यापीठाकडे तिथं कृषी प्रदर्शनी वगैरे भरत होत्या, तिथं जाऊन ते कृषी प्रदर्शनी पाहायचे.
हो, हो.
तिथून माहिती घ्यायची. मग तिथून माहिती घेतल्याच्या नंतर जे आपले KVK असते समजा, कृषी विज्ञान केंद्र, त्यांच्याकडून भेटी घेतल्या, त्यांच्याकडून माहिती घेतली.
हो. हो. हो, हो. हो, हो.
तर मग त्यांनी ते शेतीला जोडधंदा म्हणून शेळीचा एक व्यवसाय चांगला आहे, असं त्या साहेब लोकांचं म्हणणं आलं.
हो, हो. हो, हो. हो, हो.
म्हणजे गरिबाची गाय म्हणजे बा शेळी, असे म्हणायचे.
हो. हो.
तर मग बा ठीक आहे.
हो.
तर आपल्याला तर थोडंफार शेळीबद्दलची माहिती होती.
हो.
मग तेव्हापासून म्हटलं आपण काहीतरी शेळीची सुरुवात करायला काही हरकत नाही.
तर अशा माध्यमातून आपल्याला शेळी पालन करण्याचा मानस मनामध्ये आला किंवा अशी कल्पना सुचली, तर आपली घरची परिस्थिती काय होती याविषयी सांगा. घर, कुटुंब, सदस्य किती याविषयी सांगा.
आता घर कुटुंब म्हणलं तर ज्यावेळेस समजा आमचे लग्न वगैरे व्हायचे होते, त्यावेळेस एकत्र कुटुंब होतं.
हो. किती सदस्य होते आपल्या कुटुंबामध्ये, भाऊ बहीण वगैरे किती याविषयी सांगा.
आमच्या कुटुंबामध्ये आम्ही चार भाऊ, चार बहिणी, आई वडील आणि आजी.
हो. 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 बरं. असा पूर्ण असा आप्त परिवार, असा पूर्ण संयुक्त कुटुंब पद्धतीचा परिवार होता तुमचा.
11 लोकांचा परिवार होता सुरुवातीला.
हो, हो, हो.
मग थोड्या दिवसांत मग बहिणीचे लग्न वगैरे झाले, भावाचे झाले.
हो.
मग आपण वेगवेगळे कुटुंब हे केलं.
हो, हो.
तर मग आता शेती वगैरे घेतली समजा आमच्या पूर्ण कुटुंबामध्ये.
हो, हो. तो पूर्ण कुटुंबामध्ये वडिलोपार्जित जी शेती होती, तर किती एकर शेती होती याविषयी सांगा.
तर ते 16 एकर शेती आहे सर्व पूर्ण.
हो.
पूर्ण कुटुंबामध्ये.
हो.
16 एकरामधून 4-4 एकर सर्वांना आली आम्हाला.
हो. 4 एकर शेती मग आपल्या हिस्स्यावर आली असेल वडिलोपार्जित?
हो, 4 एकर आहे ना आमच्या हिस्सा.
हो.
हो. मग त्या 4 एकरमध्ये आपण हे घ्यायचं, उत्पन्न कसं घ्यायचं, काय घ्यायचं, खूप मेहनत करायची.
हो, हो.
पण हे नैसर्गिक लहरीपणामुळे काय व्हायचं, कधी जास्त पिकाचं, कधी कमी पिकाचं.
हो, हो.
मग कर्जबाजारी व्हायचं, कर्ज फिटायचं नाही.
हो, हो.
असं करून करून मग आम्ही वीट भट्टीचा व्यवसाय सुरू केला.
हो, हो. मग वीट भट्टीचा व्यवसाय मग याच शेतामध्ये सुरू केला का आपण?
हो, हो, याच शेतामध्ये सुरू केलं.
हो.
मग ट्रॅक्टर वगैरे घेतलं लोनवर.
हो.
लोनवर विहिरी खोदल्या शेतामध्ये.
हो.
ते सर्व झाल्याच्या नंतर मग ट्रॅक्टरचंही कर्ज फिटलं.
हो.
सर्व काही झालं. मग आता हे हिस्से पडल्याच्या नंतर मग थोडी थोडी जमीन आली, कर्ज जास्त वाढत चाललं, ट्रॅक्टरचं कर्ज हे ते.
हो, हो.
असं करून मग आता काय करायचं, काय नाही करायचं.
हो.
मग तेव्हा मग थोडे ते कल्पना आली की बा आपण पहिले शेळी चारत होतो.
हो, हो.
शेळीचं उत्पन्न जरा बरं वाटत होता.
हो, हो.
आणि जे साहेब लोकांकडून जे माहिती मिळाली, ते खूप म्हणजे त्याला सपोर्ट म्हणून सर्व झालं.
हो, हो. हो.
मग
तर या आधी आपल्या कुटुंबामध्ये आपण असं घरगुती शेळी पालन करायचे का?
हो, घरगुती शेळ्या होत्या ना.
किती शेळ्या होत्या साधारणतः?
साधारण तरी 10-20 शेळ्या होत्या सुरुवातीला.
म्हणजे असं जर पाहता तर आपल्या घरातच शेळी पालनाचं समजा आपल्याला सगळं काही माहीत होतं.
हो.
आणि त्याची रुची सुद्धा होती.
रुची होती आणि ते शेळीबद्दलचं म्हणजे कसं की एक एक शेळी, काही गाई, ते आम्हाला खूप खूप त्याचं हे होतं ना.
हो, हो.
म्हणजे आपल्याला गाईशिवाय तर भागतच नव्हतं.
हो, हो.
मग गाई चारायच्या आणि शेळी चारायच्या.
हो, हो.
मग त्याच्यावरून त्याचा पूर्ण अनुभव होतच आपल्याला थोडंफार.
हो, हो.
मग आपण हे मोठं करायचं बा, आता काहीतरी करायचं. मग वेगवेगळे झाले.
हो.
तर मग आता मुलगा शिकलाय बा, सुशिक्षित आहे.
तुमच्या कुटुंबामध्ये किती जण आहे त्याविषयी सांगा.
आता माझ्या कुटुंबामध्ये दोन मुलं आणि एक मुलगी.
हो.
आणि आम्ही दोघं, असं पाच.
हो.
तर मग पाच याचं झाल्याच्या नंतर मोठ्या मुलाचं लग्न झालं.
हो.
मग लहान्या मुलाचं.
हो.
आता मुलीचे लग्न वगैरे झालं, त्यांचं शिक्षण पूर्ण झालं.
हो, हो.
MSc झालं मुलीचे, मुलाचे.
हो, हो.
आता मुलगा कृषी अधिकारी झाला मुलगी आपले लॅब टेक्निशियन आहे.
अरे वा. हो. हे संपूर्ण शिक्षण, मुलांचं शिक्षण किंवा नोकरी धंद्यावर आपण लावलं, तर हे सर्व शेती आणि शेळी पालनातूनच साध्य झालं?
हो, शेळी पालन आणि त्यांना आपल्या शेतीचं.
हो.
आणि सर्व आपण ते प्रयत्नशील काही ना काही करतच राहायचं बा.
म्हणजे शेती उद्योगाला जोडधंदा म्हणून आपण शेळी पालनाचा उद्योग सुरू केला.
शेळी पालनाचं.
हो.
शेळी पालनाचं म्हणजे कसं की शेती पेक्षा शेळीपासून उत्पन्न जास्त मिळू शकते.
हो, हो.
म्हणून मग आपण शेळीचं आता 20 शेळ्याचं सुरुवातीला आपल्याला जसं सांभाळणं होईल, तसं मग ते 10-20 शेळ्या सांभाळायच्या, शेती सांभाळायची आणि मुलांचं शिक्षण वगैरे करायचं.
हो. हो, हो. हो. तर मग आता आपण शेळी पालनाचा उद्योग सुरू केला, तर याचं नियोजन कसं लावलं, त्याच्यासाठी खाद्य कसं लागतो किंवा शेळीचं नियोजन कसं असते, त्याच्यातून उत्पादन कसं वाढते, याविषयी सांगा ना. आमचे जे शेतकरी मित्र आहेत, जे दर्शक आहेत, त्यांच्याविषयी ही जी माहिती आपण देत आहात ते फार उपयोगी राहणार आहे. तर याचं आपण नियोजन कसं लावलं?
नाही, आता शेळी पालनासाठी कसं की आपल्याला कमीत कमी खर्चात नाही शेळीचं आपल्याला संगोपन करता येईल.
हो. कसं?
कसं की आता शेळीसाठी आपण जंगलामध्ये शेळ्या चरायला सोडतो.
हो.
तर एक माणूस चरायला असला की 40-50 शेळ्या तो चारून आणू शकते.
हो.
आता एका माणसाच्या मजुरीमध्ये आपण जर 50 शेळ्या चरायला लावल्या, तर त्याला घरी खाद्य काही द्यायची गरज पडत नाही.
हो. बरं, मग त्या माणसाला मजुरी म्हणून काय, कसं काय मोबदला द्यायचा?
आता त्या माणसाला आता सध्याचं तर 300-400 रुपये रोजाप्रमाणे रोज चालू आहे.
हो, हो.
पण आम्ही घरच्या मुलांनाच सुरुवात करायला लावली की बा आपण पोराला तू तू इकडे तिकडे काही कामं शोधल्यापेक्षा आपल्या घरच्या शेळ्या शोधायच्या आणि त्याचंच उत्पादन घ्यायचं.
हो, हो. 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 हो, हो.
दुसरी मजुरी करायची काही आवश्यकता पडणार नाही.
हो, हो.
मग तिथून त्या पोरालाही बी आम्ही वळण लावून दिलं.
हो.
मग वळण लावल्याच्या नंतर आता कसं झालं की बा ते शासनाची योजना आहे NLM मधून.
हो.
तर आम्ही त्या योजनेमध्ये अर्ज वगैरे टाकला.
हो.
साहेब लोकांच्या भेटी घेतल्या की बा आम्ही सुरुवात केलेली आहे, आमच्याकडे 10-20 शेळ्यापासून.
हो, हो.
तर यामध्ये आम्ही भाग घेऊ शकतो का? तर साहेब म्हणे, तुमची तयारी असली तर करू शकता म्हणे.
बरं, हे या योजनेविषयीचं विस्ताराने सांगा ना, म्हणजे ही योजना कशी आहे, कसं याच्यामध्ये आपण शासनाकडे जायचं, शासनाशी कसा संबंध साधायचा किंवा शासनाची मग प्रक्रिया कशी पूर्ण करायची, याविषयी सांगा.
तर शासनाचं कसं आहे की ग्रामपंचायतमध्ये पत्र आलं होतं. तर ग्रामपंचायतने दौंडी दिये ठोटावली की बा उद्याला ग्रामसभा आहे आणि काही योजनेबद्दलची माहिती कळवणार आहोत.
हो. हो. हो.
तर मग आम्ही त्या ग्रामसभेला गेलो.
हो.
मग ग्रामसभेमध्ये त्यांनी या योजनेबद्दल माहिती सांगितली की बा NLM मधून योजना आहे, यामध्ये योग्य लाभार्थी असेल तर त्यांना प्रस्ताव सादर करता येईल.
हो. हो. हो.
तर त्यासाठी 100 शेळ्या, 200 शेळ्या आणि 500 शेळ्या असं त्याचं प्रोजेक्ट तयार करावं लागेल.
हो. हो.
तर मग मी विचार केला की बा आपण आपला मुलगा तर सुशिक्षित बेकार आहे, नोकरी तर लागणार नाही.
हो. हो.
तर मग आपण यांच्यासाठी हा तो व्यवसाय काऊन नाही शोधा?
हो.
तर म्हटलं मग ते अर्ज करायचं म्हटलं. मग मी साहेब लोकांना भेटलो, पंचायत समितीला भेटलो.
हा.
पंचायत समितीवाले म्हणे हे वरच्या लेवलची योजना आहे, तर म्हणे तुम्ही यवतमाळला जाऊन भेटा.
हा. हा.
मग यवतमाळला रहाटे साहेबाकडे जाऊन भेटलो. तर
कोणता विभाग आहे तो यवतमाळला?
पशुसंवर्धन विभाग.
हा.
तर मग तिथे रहाटे साहेब होते, त्यांना भेटलो. सर म्हटलं अशी एक गोष्ट आहे.
हा.
तर म्हणे तुम्ही करा ना म्हणे अर्ज, मंजूर झालं तर होऊ शकते म्हणे.
हा. हा, हा.
म्हटलं ठीक आहे. मग मुलाच्या नावानं आम्ही अर्ज तयार केला.
हा.
तर कसं ते यवतमाळमध्ये प्रदर्शनी भरली होती मागच्या वर्षी.
हा, हा.
मग त्या प्रदर्शनीमधून आम्हाला खूप माहिती मिळाली याबद्दल.
हा.
मग तसा प्रस्ताव वगैरे केला, प्रोजेक्ट तयार केलं.
हा.
बँकेवाल्याला भेटलो जाऊन.
हा.
तर बँकेवाले म्हणे की बा तुमच्यावर क्रेडिट चांगली आहे म्हणे, तर होऊ शकते म्हणे.
हा. तर हे एकूण किती लाखाची योजना आहे याविषयी सांगा.
आता हे आपल्या 200 शेळ्यासाठी 40 लाखाचं आहे.
हा.
आता 40 लाखामधून आपल्याला नाही का बँकेने 16 लाख मंजूर केले, 4 लाख रुपये आपले घरचे खर्च करायचे आणि 18-19 लाख रुपये शासनाकडून देईल, पशुसंवर्धन विभागाकडून.
हा. हा. असं.
असं आहे.
तर आता हे झालं आपण शासनाकडून सहकार्य घेतलं याबद्दलची बाब. तर आता शेळी पालनासाठी आपल्याला काय काय गरजा लागतात, काय काय वस्तू लागते, काय कशाची आपल्याला आवश्यकता भासते याविषयी सांगा आणि त्याचं खाद्य कसं द्यायचं किंवा खाद्य प्रक्रिया कशी असते याविषयी सांगा.
तर आता हिरवा चारा म्हणून आपल्याला आपल्या शेतामध्ये तुतीची लागवड करायची.
हा, ते किती एकरामध्ये केली आपण, किती भागामध्ये केली?
आता आमच्या एका एकरामध्ये तुतीची लागवड केलेली आहे.
हा, ते किती महिन्याची येते ते?
आणि तर तुतीची लागवड झाल्यापासून आपल्याला 3 महिन्यापासून चारा मिळतो.
कापणीसाठी तयार होते ते?
कापणीसाठी तयार होते 3 महिन्यामध्ये.
आणि किती वर्षभरात किती कापणी असते त्याचा, किती वर्ष तो चारा टिकतो?
आता वर्ष काय ते वृक्ष आहे ना, मोठे झाडं होणारे, तर त्याचं तर काय 20-25 वर्षापर्यंत बी असं जेवढं झाड आपण मोठं होत राहील तेवढं जास्तीत जास्त पाला भेटत राहील आपल्याला.
हो हो. हो. हो हो.
तर मग तसे आपण 15-15 फुटावरून असे तास लावलेले आहेत, त्या समोर दिसतील आपल्या शेतामध्ये.
हो. हो हो. हो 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 हो.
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 तर मग त्यामध्ये आपण आंतरपिकासारखं कसं
बरं, ते पीक कुठून आणलं आपण त्याविषयी सांगा बरं.
ते आता रेशीम विभागाचे ते लागवड वगैरे करत असते ना, मग त्यांच्याकडून माहिती घेतली बुवा आम्हाला तुतीची झाडं कुठे मिळेल.
हो हो हो. हो हो.
तर मग तो साहेबांनी आम्हाला ते नेरकळल्या गावाचा पत्ता सांगितलं, बा ते तुपटाकळी म्हणून गाव आहे म्हणे, तिथं आहे म्हणे बेणं.
हो. हो हो.
मग तिथं गेलो आम्ही, तिथून बेणं वगैरे आणलं.
हो हो.
काही आपण बोरीजवळून आणलं, कोणतं हातगाव आहे तिथून.
हो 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 हो.
मग अशी लागवड करून घेतली आपण.
हो हो हो.
तर ते लागवड केली. मग त्या लागवडीमध्ये आपण कृष्णा घास म्हणून मी ते आपले कसं मोबाईलवर पाहिलं व्हिडिओ वगैरे, तर ते शेळ्यासाठी चांगलं आहे म्हणून असं समजलं.
हो हो हो. हो हो.
मग त्याचा नंबर शोधला, मुलाला सांगितलं बाबा हे नंबर पाय बरं कुठं आहे काय आहे.
हो हो.
मग पुण्याला तिथून ते बियाणं वगैरे त्याची ऑर्डर भेटली आम्हाला.
हो का?
मग आता तिथं भेटल्यावर नाही काय, तिथून बियाणं बोलवलं कृष्ण घास म्हणून.
हो, हो. हो.
मग ते लावलं. तिथून नाही का आपलं दशरथ घास म्हणून लावलं.
हो, हो.
मग ते असं त्या चारापासून आता आपण ते हिरवा चारा म्हणून शेळ्यांना चारतो.
हो, हो.
आणि आता हे जे तुरीचे कुटार वगैरे आहे, तूर वगैरे निघते ना, त्यावेळेस ते तुरीचे कुटार आपण आपल्या शेतामध्ये नसले तर शेजाऱ्याच्या शेतकऱ्याकडून आपण ते
हो, हो. हो. गोळा करून घ्यायचं इतराजवळून.
गोळा करून घ्यायचं, काही पैशाने घ्यायचं आणि ते आपल्या यात गोडाऊनमध्ये भरून ठेवायचं.
हो.
मग ते
तर मग हा वर्षभर चारा पुरतो का शेळ्यासाठी?
हो ना, आपल्याला वर्षभर पुरण अशा हिशोबाने जमा करावं लागते ना.
हो, हो, हो.
हो, मग असं आता काही आता चना निघाला म्हणजे काही शेतकऱ्याकडून आपण चण्याचं कुटार जमा करू शकतो.
हो, हो.
मग चण्याचं कुटारही साठवून ठेवायचं.
हो, हो.
मग जसजशी आवश्यकता वाटली तसतशी आपण चाराचं शेळ्यांना.
बरं, ही झाली आता यांच्यासाठी लागणारी खाद्य, खाद्याविषयी आपण सांगितलं.
हो.
तर शेळीची दिनचर्या आम्हाला सांगा की दिवस निघाल्यापासून तर रात्रीपर्यंत कशा प्रकारची याची वागणूक करावं लागते, कशा प्रकारचं संगोपन करावं लागतं, याविषयी सांगा.
आता शेळ्यांना आपण सकाळी उठल्याबरोबर 6 वाजता आपण ज्या शेडमध्ये आपण ठेवतो, त्या शेडमधून आपण सकाळी 6 वाजता बाहेर काढायच्या.
हो. हो.
ते बाहेर निघाल्याच्या नंतर पुन्हा मग त्यांचे जे पिल्ले वगैरे असते, त्या पिल्ल्यांना दूध पाजायचं, हे ते करायचं.
हो. हो.
आणि जे ज्या पोत्यातनी आपण शेडमध्ये ठेवल्या होत्या, त्याचं झाडझूड वगैरे करून असं स्वच्छ करून घ्यायचं.
हो. हो.
मग दुसऱ्या शेडमध्ये राहते ते.
हो.
मग इकडले आपले कामधंदे झाले की मग तो 8 एक वाजता शेळी चारणारवाला माणूस त्या शेळ्या जंगलामध्ये घेऊन जातो चारण्यासाठी.
हो. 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 मग परत किती वाजता येतात?
तो येते 11, 11:30 वाजेपर्यंत चारून पुन्हा आणते.
हो. हो.
आता ते जर समजा आपल्याला चारा भरपूर मिळत असेल, तर मग घरी चारा द्यायची काही आवश्यकताच पडत नाही.
हो. हो.
मग पुन्हा 2 एक वाजता पुन्हा सोडायच्या.
म्हणजे मग 11 ते 2 पर्यंत त्यांचा विश्राम.
विश्राम आपल्या शेडवर.
हो, हो.
मग 2च्या नंतर मग पुन्हा सोडून द्यायच्या चरायला.
मग किती परत आणायच्या?
5, 5:30 वाजता पुन्हा यायच्या.
हो.
मग संध्याकाळच्या 5 वाजता आल्या घरी, तिथे पिल्ले वगैरे असते, ते सर्व पिल्ल्यांना दूध पाजायचे, हे करायचं.
हा. हा. हा.
मग पुन्हा आपण ते पिल्ले आपापल्या जागेवर ठेवून द्यायचे.
हा.
आणि शेळ्या बाहेरच ठेवायच्या अशा.
हो.
रात्रीचं आपण कसं की 8, 8:30च्या दरम्यान ज्या शेडमध्ये आपण सोडतो त्या शेडमध्ये मग हाकलून द्यायचे.
हो. बरं, तर हे झाला त्यांचा नित्यक्रम. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेळीचं विशेष संगोपन, ध्यान द्यावं लागतं, त्याच्यावर विशेष लक्ष ठेवावं लागतं. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये कसं काय आपण लक्ष ठेवता?
तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये असंच असते की ज्या शेडमध्ये आपण ठेवतो, त्या शेडमध्ये मग आपल्या समजा की आपल्या या परिस्थितीनुसार आपण तिसरा शेड करू शकतो.
हो. हो.
पण आता आपली परिस्थिती नसली, तर मग दोन शेडमध्येच आपल्याला भागावं लागते.
हो. हो.
पण पावसाळ्यामध्ये काय असते की जे वल्लपण असते ना जास्त, त्यासाठी थोडं ते गोणपाटा वगैरे घेऊन पूसपास करून ठेवायचे, म्हणजे जरा लवकर सुकतात.
हो, हो. हो, हो. असं पूर्णतः लक्ष ठेवावं लागतं.
हो, ते पूर्ण लक्ष ठेवावं लागते.
हा. ह्या सर्व काळजी घेऊनच आपण शेळी पालन सुरुवात केलेली आहे आणि आपण करत आहे. जर आता नवीन शेतकऱ्यांना किंवा नवीन व्यावसायिकांना शेळी पालन करायचं असेल तर त्यांना काय सांगाल आपण?
नाही, आता शेळी पालन करणारा जो कोणी इच्छुक असला तर आपल्या परिस्थितीनुसार समजा की 10 शेळ्यापासून 20 शेळ्यापासून सुरुवात करायला काही हरकत नाही.
हो, हो. हो, हो.
मग तिथून आपण 10 शेळ्यापासून जर सुरुवात केल्या तर एका वर्षामध्ये 10चे 30 होऊ शकते.
हो. हो, या प्रजनन अवस्थेविषयीच सांगा की आता वर्षभरात एक शेळी किती पिल्लांना जन्म देते याविषयी सांगा.
आता शेळीचं कसं असते की आपण शेळीचं जसं संगोपन जेवढं चांगलं करू आपण तेवढे पिल्ले ती जास्त देते.
हो, हो. साधारणतः वर्षभरात किती पिल्लांना जन्म?
आता वर्षभरात मी म्हटलं म्हणजे की एका वर्षात तर नाही, पण 14 महिन्यामध्ये दोन वेळा ती येते.
हो. हो, हो.
आता दोन वेळी आपण दोन पिल्ल्याची जर शेळी असली तर चार पिल्ले देते ती 14 महिन्यामध्ये.
हो. हो. हो.
तर पहिले जे आपले दोन पिल्ले असते तर ते दुसऱ्यांदा पिल्ले देईपर्यंत हे पिल्ले तर आपले कमी जास्त 12-14 हजारापर्यंत विक्रीस येते.
हो. हो. हो.
तर अशा पद्धतीने आपल्या त्याच्या मग आपल्याला जर वाढवायचं असलं तर आपण काय करतो, बोकुडं असलं ते विकून टाकायचं, बकरी घेऊन घ्यायची.
हो. हो. हो, हो.
आणि जे बकरी पाठ असते तिला मोठं करून घ्यायचं.
बरं, आता ही आपण प्रजनन अवस्था बी सांगितली, 14 महिन्यातनी दोन वेळेस पिल्ले जन्माला घालते हे सुद्धा सांगितलं. तर विक्री संदर्भात काय करायचं, विक्री कशी काय होते, आपण विक्री येथूनच करताय का बाजारपेठात नेऊन करताय?
आता विक्रीचं म्हणलं तर आपल्याला इथून नाही का, आता आमच्या इथं जसं चालू आहे आम्ही, तर आम्हाला बाजारपर्यंत जायची आवश्यकताच पडली नाही.
हो. हो.
कसं की इथंच गिऱ्हाईक येते, त्यांना माहीत असते की बा इथं योग्य दरात आपल्याला मिळू शकते, तर आम्ही किलोप्रमाणे त्यांना विकत असतो.
हो. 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 हो.
तर मग आपण वजन करून देतो, त्यामुळे काही झंझटच नाही.
बरं, मग वजनाचं कसं काय भाव आणि न वजन करता कसा काय भाव याविषयी सांगा.
हो, तर आता न वजन करता आपण समजा की आपली 10,000ची शेळी असेल,
हा, हे कसं ठरवायचं आपण?
तर आपल्याला वजनवरून माहीत असते ना की बा ही शेळी 10,000 रुपयापर्यंत याचं वजनानं होऊ शकते.
हो. हो.
तर मग आपण गिऱ्हाईकाला त्याचे 15,000 रुपये सांगतो.
हो.
मग गिऱ्हाईकाला वाटते की बा आपण याने 15,000 रुपये सांगत आहे, मग मार्केटमध्ये असंच असते ते, दीड पटीनं दोन डबल सांगून देते मग.
हो, हो. हो.
मग गिऱ्हाईकाला वाटते बा आपण कमीत कमी याला 10,000ची तरी मागायची ना.
हो, हो.
मग 10,000 रुपयामध्ये तो मागतो. मग दलाल वगैरे काय करते तो आणखी 1000-2000 रुपये जास्तीचे घेऊन घेते आपल्या त्याच्या गिऱ्हाईकाकडून.
हो. हो. हो.
मग 200-300 रुपये तो दलाल घेऊन घेते. मग तसं आपला असं नगात विकल्याने आपला फायदा होतो.
हो, हो.
तर आता कसं आहे की आपण नगान विकण्यासाठी आपला वेळ जाते, वाया जाते, तिथं बाजारात जायचं, थांबायचं, गाडी भाडं द्यायचं. त्यापेक्षा आपण असं ठरवलेलं आहे की त्याचं मी साहेब लोकांना विचारलं की बा याचं कसं काय, तर साहेब म्हणे की बा तुम्ही आपल्याला कमी जास्त 310, 320 रुपये किलोप्रमाणे तुम्ही विकू शकता. मग तसं त्याचं आपण टोटल काढलं तर आपल्याला तो पद्धतशीर वाटलं. आणि गिराईकाला बी आपण, गिराईकाला बी, गिराईक आमच्यासोबत सौदा करत नाही, काही नाही, काही नाही. येते, "काका, बोकड आहे का?" हो. आणि द्या म्हणजे वजन करून. मग तो 310 रुपये किलो प्रमाणे हिशोब करते, जेवढा किलो भरलं तेवढे पैसे आपल्याला देऊन देते, घेऊन चालला जाते. तो तेवढाच बोकड बाजारामध्ये जर पाहत असेल, तर आपल्या इथं 10,000त होत असेल तर त्याला तिथं 15,000त घ्यावं लागते.
म्हणजे इतका सरळ सरळ फरक बाजारात आणि स्वतः प्रत्यक्षरित्या तुमच्या इथं आल्यानंतर जाणवतो.
हो, कारण कसं असते, घेणारा गिराईक जो असते तो एकच वेळ घेते.
हो.
आणि विकणारा जो असते ते मार्केटमध्ये ते नेहमीच असते.
व्यवसायच असतो.
हा, त्याचा व्यवसाय असते.
बरोबर.
मग तो तर जेवढ्या जास्त पैशात घेत असेल गिराईक तेवढे जास्त मध्ये देईल ना.
हो, हो.
तर मग आपल्याला कसं की बा गिराईकही फसला नाही पाहिजे, आपणही फसलो नाही पाहिजे. अशा हिशोबाने आपण सर्व टोटल काढून त्या हिशोबाने आपण ठरवलेलं आहे तसं. तर आम्हाला मार्केटमध्ये जायची गरज पडत नाही आणि काहीच नाही. इथूनच आपले गिराईक येते, फोन लावते, "काका आहे का बोकड?" तर आपण म्हटलं की आहे, तर ते येऊन जाते आणि घेऊन जाते.
एकंदरीतच शेती व्यवसायाशी निगडीत असलेला हा जोडधंदा, शेळी पालनाचा धंदा सुभाष राठोड या काकांनी मिराशी खोपडी येथे केलेला आहे. मिराशी खोपडी हे गाव दारव्हा तालुक्यातील गाव असून नजीकच असलेलं गाव आहे. दारव्हापासून नजीकच 5-6 किलोमीटर, कदाचित 5 किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव आहे.
5 किलोमीटर.
तर नक्कीच आपण सुद्धा शेळी पालन हा व्यवसाय करायला काही हरकत नाही. शेतीसोबतच जोडधंदा म्हणून सुद्धा आपण शेळी पालनाचा व्यवसाय करू शकतो आणि स्वतंत्र सुद्धा शेळी पालनाचा व्यवसाय करू शकतो. चांगल्या प्रकारची मिळकत सुद्धा आणि उत्पादन सुद्धा या व्यवसायातून आपल्याला मिळेल याची खात्री सुद्धा या माध्यमातून आपल्याला आम्ही देऊ शकतो. तर आपण हा व्यवसाय नक्कीच करायला पाहिजे आणि या व्यवसायाशी निगडीत असलेल्या सर्व बाबी जाणून घेऊन सुद्धा आपण स्वतंत्र व्यवसाय करू शकता. तर हा होता आपला आजचा एपिसोड. आपलं गाव आपलं शिवार अंतर्गत आम्ही आपणाला मिराशी खोपडी बुजुर्ग येथील शेतकरी आणि शेळी पालन व्यवसाय करणारे व्यावसायिक सुभाष राठोड यांच्याशी बातचीत करून दाखवली. आपल्याला ही बातचीत कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. काका, आपण आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.